आणि बिल्डिंगमध्ये छत्तीस घरं आहेत. या छत्तीस घरामधल्या लहान लहान पोरांनी मिळून स्वतः वर्गणी काढून ही हाताने बनवलेली फुलं आहेत. हे सगळं हाताने केलेलं आहे सगळं क्रिएटिव्ह. ही रांगोळी कोणी काढली बाळा?
या बिल्डिंग मधील एका आमच्या काकीने काढली आहे.
त्यांच्या
तर आता तुम्ही पाहिलेल्या छोट्या मोठ्या आणि बऱ्याचशा अजून गोष्टी आहेत, त्याबद्दल आपण बोलणार आहोत एजेच्या फॅमिलीच्या पहिल्या ब्लॉगमध्ये. तर चला सुरू करूया.
नमस्कार मंडळी, कसं काय? बरं आहे, बरेच असायला पाहिजे. तर आजचा दिवस हा पूर्णपणे भक्तिमय आणि बाप्पामय झालेला आहे. येणाऱ्या दहा दिवस, सात दिवस, दहा दिवस, जे काही दिवस येणाऱ्या दिवसांमध्ये बाप्पाची सेवा करण्याचा प्रत्येकाला संधी मिळणार आहे. तशीच मलाही थोडीफार संधी मिळाली. आमच्या घरी बाप्पाचं आगमन झालंय, तुम्ही बघू शकता. पण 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 मंडळी, आजच्या व्हिडिओ मागचं खरं कारण हे बाप्पाच आहेत. जसं की इथे मी आमच्या घरी स्थापना केली, तशी आमच्या बिल्डिंगमध्ये लहान लहान पोरांनी मिळून बाप्पाची स्थापना केलेली, रीतिरिवाजाने प्राण प्रतिष्ठान करून आणि शास्त्र म्हणजे ते जे काही मंत्र उच्चार करून त्यांनी एक बाप्पांची मूर्ती आणून व्यवस्थितरित्या त्यांची स्थापना केली, ते मला तुम्हाला दाखवायचं. आणि बिल्डिंगमध्ये छत्तीस घरं आहेत. या छत्तीस घरामधल्या लहान लहान पोरांनी मिळून स्वतः वर्गणी काढून स्वतः बिल्डिंगमधून जे काही पाच रुपये दहा रुपये मिळून जे काही त्यांना जमा करता येईल, स्वतःच्या पॉकेटमधले पैसे, पॉकेट मनीमधले पैसे जमा करून त्यांनी बाप्पांची स्थापना केली. ते मला तुम्हाला दाखवायचं. तर या मंडळी.
तर मंडळी, माझ्या व्लॉग मागचं खरं कारण हेच आहे. ही सजावट बघा, छत्रपती शिवाजी महाराजांची सुद्धा मूर्ती इथे ठेवली आहे. हे सगळं हँडमेड आहे, लहान पोरांनी मिळून केलं आहे. तर हे मला दाखवणं गरजेचं होतं.
तर आता जसं कोणी केलंय किंवा हे कसं घडलंय आणि त्याच्यामध्ये कोणाचं काय काय महत्व आहे हे सगळं यात सांगण्यात येईल. पहिले तर सगळ्यांनी आपापली नाव सांगा. नाव सांग, नाव सांग.
श्रावणी सचिन नायकवडी. आर्यन श्याम जाधव. राज तानाजी पाटील. सॅम.
रावणिक सॅम आई
सॅम. राहुल. श्लोक महादेव आंबुलकर.
आंबुलकर.
सानिया श्याम जाधव.
तर मंडळी अशी यांची नाव आहेत. हे मंडळ आहे, मंडळाचं नाव काय तुमच्या?
Ganesh group. Ganesh group.
Perfect, Ganesh Ganesh group असं या मंडळाचं नाव आहे. या मंडळाच्या अध्यक्षांशी आपण भेटूया. तर अध्यक्ष कोण आहे? हा, नाव सांगा.
Raj Tanaji Patil.
हा, तर तुम्हाला हे जे तुम्ही केलंय ही कल्पना तुम्हाला, हे पहिलं वर्ष आहे का तुमचं?
हा, पहिल्या वर्षी सुद्धा.
पहिलं वर्ष, ओके. तर ही उपाध्यक्ष आहे, खजिनदार?
हा, खजिनदार श्लोक.
बरं, वर्गणी तुम्ही कशी जमा केली? आप बिल्डिंगकडून मदत झाली, बिल्डिंगवाल्यांनी दिले?
बिल्डिंग कडून मागली आहे. हा हा
बरं, आणि तुम्ही आपापसानी थोडेफार जमा केले की नाही केले?
हा हा केले.
किती किती रुपये काढले?
शंभर शंभर.
स्वतःच्या पॉकेट मनीमधून काढले?
हा.
बरं, ठीक आहे. तर मग आता अशा प्रकारे मंडळी यांनी यांचे स्वतःच्या पॉकेट मनीमधून आणि जेवढं होईल तेवढं बिल्डिंगमधून जे काही सहकार्य झालं ते जमा करून त्यांनी ही उत्कृष्ट असं गणपती सजावट आणि अक्षरशः बाप्पांची मूर्ती आणून त्यांनी गणपती स्थापना सुद्धा केली, आरती सुद्धा झाली आहे. मीच आरतीला होतो. तर पुढे मी दाखवतो. या रांगोळी बद्दल मी विचारतो.
अ, तर ही रांगोळी कोणी काढली बाळा?
या बिल्डिंग मधील एका आमच्या काकीने काढली आहे.
यांच्या म्हणजे आम्ही इथे एकशे सातला राहतो आणि हा एकशे सहा तिथे कुठे राहतात? एकशे तीन मध्ये राहतात. बाकी त्यांनी काढलं. खूप उत्कृष्ट अशी रांगोळी मंडळी. आणि त्यानंतर आपण येऊ सजावटीकडे. तर सजावट बघता क्षणी तुम्हाला आवडेल जशी सजावट आहे, एवढी छान क्रिएटिव्हिटी आहे. त्यांनी कपापासून बनवलं आहे. यांनी बनवलेली सुंदर अशी सजावट आहे. हे चित्र बघा मंडळी, ही बाप्पांची साक्षात त्यांनी मूर्ती आणून नंतर छत्रपती शिवाजी महाराजांची सुद्धा मान इथे राखला गेलाय. ही त्यांनी हाताने बनवलेली मूर्ती आहे मंडळी. तर या कपांची जी क्रिएटिव्हिटी आहे ही तुमच्यापैकी कोणी केली? दोघांनी मिळून केली. ही तुम्ही कुठे पाहिली की तुम्हाला असं कळलं की असं करावं?
आम्हाला आम्हाला आयडिया आली.
हो. तर ही खूप सुंदर असं केलंय. हे फुलं वगैरे काढायची ही दोघांची मिळून आयडिया आहे का?
हो.
खूप छान केलंय. आणि हे फुलांचं हे सगळं युट्यूबवरती पाहिलं होतं की स्वतःहूनच केलंय?
केलंय.
स्वतःहून केलंय. मंडळी बघताय तुम्ही. आणि मला तुम्हाला दाखवायला आवडेल की यांनी प्रॉपर असं बाप्पांचं इथे प्रसाद वगैरे ठेवलाय. दानपेटी सुद्धा आहे इथे. म्हणजे मला तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवण्यात खूप उत्सुकता आहे. हे आरतीचं पुस्तक जे हिने बनवलंय, नाव तुझं.
माझा श्रावणी सचिन नायकवडी.
तर मंडळी बघा, हे असं अतिशय सुंदर असं आरतीचं पुस्तक हिने बनवलंय स्वतः हाताने हिच्या. आणि आतमध्ये फुल बाळा प्रॉपर जे काही हा आरती आहेत त्याच्यामध्ये आहेत. खूप सुंदर असं तिने त्याला सजवण्याचा प्रयत्न केलाय. बाप्पांचा तिथे फोटो सुद्धा लावलाय. खाली जय श्री गणेश आरती संग्रह वगैरे व्यवस्थितरित्या लिहिलंय मंडळी. आणि इथे कल्ला तर होणार आता पुढचे किती दिवसाचा आहे गणपती?
पाच पाच दिवस.
पाच दिवस म्हणजे पाच दिवस इथे कल्ला होणार. हे शेजारचं घर माझं. आणि अशा प्रकारे पुढे काय असेल ते अपडेट देत राहणार. आता जस्ट आरती झाली आणि याच्या पुढे जे काही असेल ते तुम्हाला कळवण्यात येईल. मला हे सगळं कसं वाटतं नक्की कळवा. आणि तुम्ही जे काही तुम्ही कळवणार किंवा जे काही कमेंट असणार या पोरांना मी वाचून दाखवणार आणि त्यांचा जो उत्साह आहे आणि त्यांना तुम्ही हे सगळं करून एक मोटिवेट करू शकता की अजून ते सुंदर करण्याचा, तो नक्की तुम्ही कळवा मंडळी. धन्यवाद. बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की. चला मंडळी पुढचा.